अहमदपूरमधून एक ब्रेकिंग न्यूज आपल्या समोर येते आहे. अहमदपूर तालुक्यातील यलदरवाडी येथील एका 13 वर्षीय मुलाचा दगडाने ठेचून खून झालेला आहे. गुन्हा दाखल, मात्र आरोपी फरार आहे. लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी बालाजी तोरणे पाटील, अहमदपूर.
मी सहाय्यक पोलीस निरीक्षक भाऊसाहेब खंदारे, पोलीस स्टेशन किनगाव. आज सकाळी 7 वाजताच्या सुमारास मौजे येलदरवाडी इथून आम्हाला फोनवरून माहिती मिळाली होती की रुकेश उर्फ गोट्या तुकाराम गीते याची डेड बॉडी गावाच्या बाजूला एका ओढ्यामध्ये पडलेल्या स्थितीत मिळालेली आहे. त्यावरून आम्ही स्टाफसह त्या ठिकाणी गेलो होतो. घटनास्थळी जाऊन आम्ही पाहणी केली असता त्या ठिकाणी हा जो राकेश उर्फ गोट्या तुकाराम गीते याचे प्रेत एका ओढ्यामध्ये पडलेले होते आणि त्याच्या डोक्यावर, छातीजवळ आणि गळ्याजवळ दगडाने मारलेल्या जखमा होत्या आणि आजूबाजूला रक्ताने माखलेले दगड पडले होते. त्यावरून आम्ही त्या ठिकाणी 2 शासकीय पंचासमक्ष घटनास्थळ पंचनामा केला. प्रेताचा इन्क्वेस्ट पंचनामा करून शवपरीक्षणासाठी डेड बॉडी प्राथमिक आरोग्य केंद्र आंदूर येथे पाठवण्यात आलेली आहे. त्यानंतर सदर मयताचे आजोबा ज्ञानोबा रंगनाथ गीते यांच्या तक्रारीवरून त्यांच्याच गावामधील योगेश तुकाराम केंद्रे नावाच्या एका व्यक्तीबरोबर काल रुकेश हा दुपारी 2 वाजताच्या सुमारास गेल्याची पाहिली आहे त्यांच्या गावातील काही लोकांनी आणि त्यानंतर रुकेश हा मिळून आलेला नाही. आणि त्या एकंदरीत परिस्थितीवरून ह्या योगेश तुकाराम केंद्रे यानेच रुकेशला काल दुपारी 2 वाजताच्या सुमारास कोणत्या तरी कारणामुळे दगडाने मारून जीवानिशी ठार केल्याची तक्रार दिल्यावरून सदरचा गुन्हा भादवी कलम 302 नुसार नोंद आहे. गुन्ह्याचा पुढील तपास चालू असून आरोपीचा शोध घेणे चालू आहे.
Loknayak news.